नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण करणार आहोत शेंगदाण्याची पोळी. त्यासाठी 2 वाटी शेंगदाणे घेतले आहेत व 400 ग्राम गूळ घेतला आहे. वजनाच्या प्रमाणात म्हटलं तर 500 ग्राम शेंगदाणे आणि गूळ 400 ग्राम घेतलेला आहे. शेंगदाणे अगोदर भाजून घेतलेले आहेत आणि गूळ बारीक करून घेतलेला आहे. आता आपण मिक्सरमध्ये त्याला बारीक करून घेऊ. हे आपले शेंगा आणि गुळाचे वाटण तयार झाले आहे. त्यात वेलची, जायफळ घालत आहे. एक चमचा वेलची पूड आणि जायफळ घातले आहे. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊ. अगोदरच मळून घेतलेले आहे. मळून घेऊन एक 10 मिनिट ठेवले होते. आता आपण शेंगाची पोळी बनवू. शेंगाची पोळी बनवण्यासाठी आपण छोटा कणकेचा गोळा घेऊ आणि मग त्याची आपण एक छोटी पारी तयार करून घेऊ व त्यात हे वाटलेले सारण भरू. आज गुरुपौर्णिमा आहे, त्यानिमित्ताने स्वामी समर्थासाठी पण मी शेंगाची पोळी नैवेद्य म्हणून केलेले आहे. आता आपण उंडा भरून घेतलेला आहे. आता पोळी लाटून घेऊ. पोळी लाटून घेताना सर्व बाजूला छान लाटून घ्यायचे आहे. हे सारण कडेपर्यंत गेलं पाहिजे. आता आपली पोळी लाटून झाली आहे. त्याला वरून तूप लावून घेऊ व आता आपण पोळी दोन्ही साईडने चांगली भाजून घेऊ. ते पोळी भाजेपर्यंत आपण परत तोपर्यंत दुसरी पोळी तयार करून घेऊ. सारण भरून झालेला आहे उंडा. आता आपण त्याला लाटून घेऊ. याचे पण आपण पुरणपोळीसारखंच उंडा भरायचा आहे. आता याची दुसऱ्या बाजूला पलटून घेऊ. हे पोळी भाजेपर्यंत दुसरी आपण लाटून तयार करू. पोळी पातळ लाटून घ्यायची आहे, जास्त जाड ठेवायची नाही. हे पहा, माझे सर्व मिश्रण कडेपर्यंत गेलेले आहे. कडेपर्यंत गेले तरच चवीला पोळी छान लागते. आता तव्यावरली पोळी दुसऱ्या साईडला पलटून घेऊ. वरून थोडं तूप लावून घेऊ. दोन्ही साईडला पण तूप लावून घ्यायचे आहे. नसेल तर तेल लावले तरी पण चालते. मी तूप लावून घेत आहे. शेंगाच्या पोळीला तूप लावले की पोळी चविष्ट लागते.
आता आपली पोळी भाजून झाली आहे. आता दुसरी पोळी भाजून घेऊ. पोळी दोन्ही साईडनं पण लाटून घ्यायची आहे आणि असंच मिश्रण कडेपर्यंत गेले पाहिजे. आता आपली पोळी लाटून झाली आहे, भाजून घेऊ. गॅस मोठा ठेवायचा आहे, त्यामुळे पोळी लवकर भाजते. एक साईडनं भाजले की दुसऱ्या साईडला पलटून घेऊ. वरून तूप लावून घेऊ. तूप दोन्ही पण साईडनं लावून घ्यायचे आहे. शेंगाची पोळी हे सर्वांनाच आवडते, लहान मुलापासून मोठ्यापर्यंत, कारण आजकाल कोणी पण पुरणपोळी खायला तयार नाही, त्यामुळे शेंगाची पोळी सर्वजण आवडीने खातात. आता आपली दोन्ही पोळ्या भाजून तयार झालेल्या आहेत. कोणाला दूध आवडत असेल तर दुधासोबत किंवा तूप आवडत असेल तर तुपासोबत खाल्ली तरी पोळी छान लागते. वरून भरपूर तूप लावायचे आहे. हे पहा, आपली शेंगाची पोळी कशी छान तयार झाली आहे.